नमस्कार, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड ब्युटी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी. उन्हाळा सुरू झाला की त्वचेच्या अनेक समस्या सुरू होतात, जसे की त्वचा लाल पडणे, काळपट होणे. अशा वेळेस त्वचेची व्यवस्थित काळजी घेतली तर त्वचा उन्हाळ्यात देखील चांगली राहते. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी याबद्दलच्या पंधरा टिप्स. एक, उन्हाळ्यामध्ये नेहमी घराबाहेर जाताना पंधरा मिनिटे आधी चेहऱ्यावर सनस्क्रीन अवश्य लावा, यामुळे स्किन टॅन होत नाही. दोन, सनस्क्रीन लावताना जास्त एस पी एफ असलेले सनस्क्रीन वापरा, यामुळे तुमच्या स्किनचे उन्हापासून संरक्षण होईल. तीन, उन्हात जाताना चेहऱ्यावर स्कार्फ बांधा व गॉगल लावून जा. चार, पाणी जास्त प्या, यामुळे तुमची स्किन नेहमी हायड्रेटेड राहील. पाच, लिंबू पाणी, नारळ पाणी, फळांचे ज्यूस, ताक भरपूर प्रमाणात प्या, यामुळे चेहऱ्यावर नेहमी ग्लो येतो. सहा, रोज रात्री मेकअप काढूनच झोपा व नाईट क्रीम अवश्य लावा, यामुळे स्किन डल होणार नाही व हायड्रेटेड राहील. सात, दुपारच्या भर उन्हाळ्यात बारा ते दोनच्या दरम्यान घराबाहेर जाऊ नका. आठ, स्किनसाठी चांगले मॉइश्चरायझिंग लोशन देखील वापरा, यामुळे स्किन नेहमी मॉइश्चराईज राहते. नऊ, उन्हाळ्यामध्ये स्किन जास्त काळपट होत असेल तर त्यावर बेसन पीठ, आंबा हळद, दही यांचा आठवड्यातून दोन ते तीन वेळेस फेस पॅक अवश्य लावावा. दहा, नियमितपणे महिन्यातून एक वेळेस फेशियल देखील करा, यामुळे स्किन जास्त काळपट दिसणार नाही व चेहऱ्यावरचा व स्किनचा टॅन हळूहळू कमी होईल. अकरा, उन्हाळ्यामध्ये शक्यतो फुल स्लीव्स म्हणजे फुल बाह्यांचे कपडे घालावेत. बारा, आहारामध्ये काकडी, द्राक्ष, संत्रा, टरबूज असे पाणीदार फळे यांचा समावेश आवर्जून करा. तेरा, उन्हाळ्यात शक्यतो लाईट मेकअप करा, जास्त डार्क मेकअप करणे टाळा. चौदा, तेलकट त्वचा असेल तर ऑइल फ्री मेकअप प्रोडक्टचा वापर करा, यामुळे स्किन जास्त ऑइली दिसणार नाही. पंधरा, उन्हाळ्यामध्ये त्वचा जास्त लाल होत असेल तर त्यावर थोडेसे झोपताना ॲलोवेरा जेल लावा, त्यामुळे स्किनचा रेडनेस कमी होतो व त्वचेला थंडावा मिळतो. सोळा, घराबाहेर जाताना नेहमी सनकोट घालूनच घराबाहेर पडा. तर या होत्या उन्हाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी याबद्दलच्या टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब.